चव्हाण.
चव्हाण
हो, चव्हाण साहेब इकडे या.
चव्हाण साहेब या ना हो.
तुम्ही असं त्या जाणीवपूर्वक लांब राहता.
ते महासभेचे दहा मिनिटं ते टेन्शन आलं, दहा मिनिटं अगोदर चर्चा केली, टेन्शन होतं.
ती दुसरी महासभा होती.
अम, आज धुळे महानगरपालिकेची पंधरावी प्रशासकीय महासभा होती. अ, आज महत्त्वाचे पाच सहा विषय अ, विषयांसाठी सभा घेण्यात आली. अ, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की दोन हजार अठरामध्ये आपल्या शहराची हद्दवाढ झाली. दोन हजार बावीसपासून या हद्दवाढीच्या अ, विकास आराखड्यावर आपण काम करतो, प्रारूप विकास आराखड्यावर. तर अ, आज आपण अ, त्या प्रारूप विकास आराखडा अ, प्रसिद्ध करण्यासाठी अ, आपल्याला तो जी अ, याची टीम आहे नगररचना विभागाची, त्यांनी हा प्रारूप विकास आराखडा आज आपल्याला महापालिकेला हँडओव्हर केला आणि आज त्यांना मुदतवाढ देण्याचा आणि अ, हा विकास आराखडा प्रसिद्ध करण्याचा ठराव आपण अ, आजच्या महासभेमध्ये केला. निश्चितच पुढच्या वीस वर्षाची रूपरेषा विकासाची या हद्दवाढ भागाची अ, ठरण्याला या अ, विकास आराखड्यामध्ये मुळे मदत होईल. हा आपण आता प्रसिद्ध करतो आहोत, गॅझेट पब्लिकेशन होईल याचं आणि पुढचा एक महिनाभर अ, आपल्या महापालिकेच्या क्षेत्रा महापालिकेमध्ये हा नकाशा सगळ्यांना अ, बघायला मिळेल, आरक्षणाचे डिटेल बघायला मिळतील. अ, या सगळ्यांच्या ऑब्जेक्शन सजेशनचा अंतर्भाव करून आपण त्यानंतर पुढची कारवाई याच्यामध्ये करणार आहोत. तर अ, शहराच्या विकासाचं पुढचं पाऊल या प्रोसिजरला म्हणता येईल. तर ही ही एक मोठी गोष्ट आज आपण या अ, महासभेमध्ये याला मंजुरी देऊन पुढे एक्सेलरेट केलेली आहे. अ, त्यानंतर अ, काही ओपन स्पेसमध्ये मेडिटेशन सेंटर वगैरे अ, अ, स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये आणि वाडी भोकर रोड आणि नकाणे रोडवर अ, स्वखर्चातून चौक सुशोभीकरणाच्या याला आपण आज मान्यता दिलेली आहे. अ, सोबत सोबत अहिल्यादेवींचा जो आपला अ, टॉवर गार्डनमधला पुतळा आहे अ, त्याच्या याच्यासाठी अ, आपण अ, ठराव पूर्वी केला होता, पण ती एक वर्षाची मुदत संपल्यामुळं आता पुन्हा तो ठराव नव्याने केलेला आहे आपण. अ, आपल्याला माहिती आहे की अ, याचं काम आपलं अम, मलनिसार योज निस्सारण योजनेचं काम आपलं टप्पा दोनमध्ये चालू आहे अमृतमध्ये. तर याच्यामध्ये जे काही टेक्निकली आता काम करताना जे काही चेंजेस होणार आहेत किंवा जे काही अ, आपल्याला जागेवर काम करताना अडचणी आल्यावर आपल्याला जे बदल करणार आहेत, या सगळ्या बदलांना मान्यता आपण state level technical sanction committee असते आपली, त्या कमिटी पुढे घेतो. त्या एस एल टी सी पुढं प्रस्ताव पाठवण्यासाठी आपण हे करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नदीमध्ये डायरेक्टली नाले जाऊन खूप मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. तर मोती नाल्यावर, सुशी नाल्यावर आपल्या इंटेक वेल असणार आहेत, पण कुमारनगरच्या वर जो एक नाला आपल्या नदीमध्ये येऊन मिसळतो तो अनट्रीटेड त्याचं ते गटारीचं किंवा याचं पाणी येतं, तर तिथं पण एक इंटेक वेल आणि तिथून अ, ते पाणी याला आणून ट्रंकमेनमध्ये आणण्यासाठीचं पण आपण प्रस्तावित याच याच्यामध्ये करतो तर याला सगळ्याला मान्यता घेण्यासाठी प्रस्ताव आपल्याला शासनाला पाठवायचे, त्याला पण आज आपण मंजुरी दिली आहे. एकंदरीतच शहराच्या विकासासाठी किंवा आरोग्यासाठी जे महत्त्वाचे जे विषय होते ते आज पटलावर होते आणि आपण त्याला मान्यता दिली. धन्यवाद.